विज्ञान प्रदर्शनात श्री बाबीर विद्यालयाचा सिद्धार्थ लोंढे प्रथम. पुणे जिल्हा परिषद पुणे व पंचायत समिती इंदापूर शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने 52वे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन कदम गुरुकुल इंदापूर या ठिकाणी संपन्न झालं. यामध्ये श्री बाबीर विद्यालय रुई या विद्यालयाचा सिद्धार्थ सागर लोंढे यांनी दिव्यांग गटामध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर नंदकिशोर विद्यालय सराफवाडीच्या कुमारी श्रावणी सूर्यवंशी हिने द्वितीय क्रमांक मिळवला. हे विज्ञान प्रदर्शन कदम गुरुकुल इंदापूर या ठिकाणी दिनांक 12 व 13 डिसेंबर रोजी संपन्न झाले. आज श्री बाबीर विद्यालय रुई या ठिकाणी पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी अजिंक्य खरात साहेब हे कला व क्रीडा स्पर्धेच्या नियोजनासाठी आले असता आज विद्यालयामध्ये सिद्धार्थ सागर लोंढे या विद्यार्थ्याचा ट्रॉफी, प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी विस्तार अधिकारी ओमासे साहेब व विद्यालयाचे मुख्याध्यापक तथा मुख्याध्यापक संघाचे तालुका अध्यक्ष जगन्नाथ पाटील, कर्मवीर शिक्षण संस्थेचे सचिव विश्वजित करे, या विज्ञान प्रदर्शनासाठी मार्गदर्शन करणारे धनाजी गावडे, यशवंत लोंढे यांचे विद्यार्थ्यास मार्गदर्शन मिळाले. यावेळी पर्यवेक्षक तानाजी मराडे व इतर शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. तसेच प्रश्नमंजुषामध्ये सहभाग घेतल्याबद्दल रितेश अंबादास मराडे, प्रगती बाळकृष्ण चोपडे, साहिल सतीश पुणेकर, कोमल परशुराम डोंबाळे, प्रोजेक्टमध्ये प्राजक्ता सोमनाथ बोराटे या विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी प्रदर्शनासाठी तालुक्यातील अनेक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी देखील मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी सागरभाऊ लोंढे, इंदापूर.